काम काय करता?
नाही, आता नाही करत.
नाही नाही, काम म्हणजे म्हणजे काहीतरी सकाळी कुठे जाता जसं?
नाही, फिरतो सकाळी आंघोळ झाल्यानंतर.
आंघोळ झाल्यानंतर फिरता.
हं.
बरं, सकाळी काय खाता?
सकाळी काही नाही, आता फक्त दोन टाइम जेवण करतो.
दोन टाइम जेवण करता, बाकी काहीच खात अच्छा.
नाही.
पण खाण्यामध्ये जनरली काय आवडतं तुम्हाला? काय खाता?
काय कुठलं जरी आलं ते खाऊन टाक.
आपली अच्छा, मतलब जब डाइजेशन बराबर है ना तुम्हारा, मेहनत है ना, तो सब हजम होता है.
पचन.
अच्छा.
काही जरी आलं ना ते खाऊन टाक फक्त.
हाँ हाँ हाँ.
पातळ पाहिजे.
आता ही मांसाहारी नाही.
मांसाहारी नाही, हाँ, ओके.
पहिल्याने दूध, तूप,
मांसाहारी नहीं.
हाँ.
दही, दूध हे आहे काय.
आता नाही, आता नाही, आता हां, एक दोन दिवसात.
आता आहे पण आता किती एवढं
बोलो थोडा.
आहेत ना अजून जनावर.
बरं, काय काय तुमच्या जीवनात काही टेन्शन बिन्शन घेतलीच नाही का तुम्ही? जे आजारी नाही पडलो आतापर्यंत, त्यासाठी म्हटलं चौघ.
हं?
की मुलं किती आहेत?
दोन.
त्यातले हे एक आहेत, बरोबर?
हे मोठे.
हा.
मोठा आहे.
आणि एक लहान आहे. लहान काय करतो?
शेती करतो तो.
शेती करतो. सोबत येतो तुमच्या? तुमच्या सोबत येतो.
हां.
बरं, अच्छा. मग आई आहे का? नाही.
नाही, नाही. आता कोविडच्या वेळेला वारल्या त्या. त्या पण आजारी पडून नाही वारल्या.
अच्छा, पूर्ण.
गायीने शिंग मारलं म्हणून.
अच्छा.
त्या आता एकदम निरोगीच होत्या त्या पण.
निरोगी.
तिला बी काही तकलीफ नव्हती.
अच्छा. म्हणजे मूळ व्यवसाय तुमचा काय? शेतीच?
शेती.
शेती. शेतीवर सगळं केलं.
सकाळी 4 वाजायच्या अगोदर, म्हणजे जवळजवळ 2 वाजता उठायचं.
हां. सकाळी?
सकाळी.
हां हां
ह्या दिवसात ते बैल चारून चुरून बांधायचे आणि मग आणि आंघोळ मिंघोळ करून पुन्हा उद्योग लागायचा.
हां हां. मतलब ये सर, सवेरे 2 बजे की शुरुआत होती थी उसकी.
हं.
सवेरे की शुरुआत, मतलब उसको ब्रह्म मुहूर्त कहते हैं, परमात्मा की कृपा ऑटोमेटिक आ जाती है.
हम लोग 4 बजे भी नहीं उठ पाते.
हं.
जो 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 है ना, 3:40 से 6 एक ब्रह्म मुहूर्त का टाइम है. जो भी इंसान वहाँ उठा हुआ रखता है, ये ब्रह्म का माना जाता है, ब्रह्म का विचरण का टाइम है और जो भी है उसके ऊपर इनडायरेक्टली थोड़ी कृपा हो जाती है.
सकाळ सकाळी 4 वाजता उठायला पाहिजे.
4 वाजता उठा, उठा दररोज.
थोडं बाहेर फिरायला.
अच्छा.
ती हवा जी आहे ना,
तो जो ऑक्सीजन की कंटेंट है ना, एक्चुअली सवेरे सवेरे क्यों बोलते हैं, ऑक्सीजन की कंटेंट है ना हवा में बहुत है
ज्यादा होता
हवा शुद्ध राहते.
और जैसे ही ये थोड़ी गर्मी आ जाती है ना, थोड़ा कंटेंट उसकी कम हो जाती है.
अमृत बेला बोलते हैं ना वो टाइम को.
अमृत. तो ये लोग है ना सिम्प्लिसिटी से. बरं, काय जीवनात टेन्शन, तणाव बिनाव काही? हा, काही नाही घेतलं.
सादा जीवन है, टाइम पे खाना खाना है, हवा शुद्ध है.
बस. जो इंसान है ना सीधा सीधा जिया है ना, ज्यादा तनाव नहीं लिया ना, वो जनरली बीमार पड़ना बहुत.
इधर शहर में पिज्जा के साथ कोल्ड ड्रिंक पियेंगे तो कहाँ.
हां.
हाँ हाँ.
कोल्ड ड्रिंक में भी कोका कोला पियेंगे तो कार्बन ही जाएगा.
हाँ.
हां.
खान पीन गलत है ना.
आणि पातळ भाजी आणि भाकरी काला मोडून.
हाँ.
आता दात त्यांचे पडले ना, आम्ही म्हटलेलं की बसवून
हाँ.
नाही तरी कोरडं खाऊन टाकतो.
घेऊ.
हाँ.
मला जर भाकरी दिली ना,
तर दात नाही बसवले.
हाँ.
तर तिला सांगेल नका का काही अशा ना तरी खाऊन टाकेल बिस्किटच्या का.
ते म्हणतात माती सोडून सकाळी द्या मला. मिट्टी छोड के कुछ भी दो खाने को.
यही टेंडेंसी होनी चाहिए.
ह्या गवताची भाजी जरी असली ना,
चव नाही.
हाँ हाँ
ती पण शुद्धच आहे.
बरोबर. चला.
<chuckles>
नहीं, सगळ्यात सबसे अपने जो अंग है ना वो फिट रहने चाहिए आखिर.
चव नको माणसाला.
हां.
चवी तर सगळा सत्यानाश तिथेच केलाय बाबा.
<laughs>
चवीसाठी तर किती मसाले शोधून खातात लोक.
टेस्ट नहीं चाहिए, मतलब
खातात.
हं?
जब हम टेस्ट के पीछे गए ना तो हेल्थ गई.
हं. ज्याने चव घेतली
हाँ.
स्वाद के चक्कर में तो आदमी ज्यादा
त्याचं शरीर खराब.
अभी
आणि नवीन पिढी तर त्या
खाता है।
देखो इनका डायलॉग सुनो, जाने वो टेस्ट के
चायनीजच्या मागे लागली, काही चव नाही त्याला.
चव घेतली बराबर.
पीछे जो पड़ा है उनको बीमार पड़ेगा ही. और हम लोग है ना 80-90% लोग आहे, आम्हाला जिभेला काय आवडतं ते, शरीराला
तेच आपलं कारण आहे.
हम लोगों को अगर टेस्ट नहीं है, चव नहीं तो खाते ही नहीं,
काय पाहिजे माहिती खाता येईल.
हां.
ये हालत है.
म्हणजे ना भाजीत मीठ जरी कमी असेल ना, ते सांगत नाही.
एक होता है साधु, एक होता है स्वादु. जो स्वाद में पड़ा है वो साधु कैसे बनेगा?
हाँ, क्या क्या बोला तुमने?
हां, बहुत सुंदर.
एक साधू समझ स्वादू एक,
स्वाद में अटका हुआ है,
अरे उसको स्वादू बोलते हैं क्या? स्वादू,
स्वाद लेने में लगा पड़ा है जो।
वो स्वादू और साधू अलग है.
हां, मग तेच म्हणतात ते स्वाद में पड़ा वो साधू नहीं बन सकता.
नए नए शब्द मिल रहे हैं यार मेरे को भी डिक्शनरी में. ये स्वादू अच्छा शब्द है.
किती छान आहे ना?
जो भौतिकवाद में हर चीज के स्वाद लेने में पड़ा हुआ है वो साधु कैसे बन सकता है?
खाली एक आजार आहे मला, या पायाला
कुठला?
हे धरा असं, हे
हा,
अशा बोट वाकडे इकडे हाताचे त्याचे होतात.
समोरून धरा. मी बाथरूमला जाऊन
अच्छा अच्छा अच्छा.
ते आत्ता व्हायला लागलं.
ते पुष्कळ दिवसापासून मी जवळजवळ माझी वय 35-36 च्या 40च्या आतपासून आहे.
दिसतायत ना तुम्हाला त्याच्यात? ते नुसतं धरता.
यांना फक्त गरम पाण्याची ट्रीटमेंट आहे. गरम पाण्याची ट्रीटमेंट म्हणजे काही हे नाही, असं एखादा टब बनवायचं, दिवसातून पूर्ण पाण्यात आहे ना अर्धा एक तास गरम पाण्याची ती जी त्याची प्रॉब्लेम आहे ना ती बाकी दुसरी काही प्रॉब्लेम नाही होते.
आणि
पण हां
त्याच्यापासून बी काही त्रास नाही.
साधु जिसने मन को साध लिया है.
उठून उभं राहिलो
हां
आज कबीरदास का दोहा नहीं
गेलो.
अच्छा.
है,
आज रमाकांत जी का
आता तुम्ही स्वतः उभे राहू शकता एकदम, म्हणजे
हां,
कुछ सुनना था ना,
काहीच तुम्हाला कोणाची आधाराची गरजच लागत नाही.
काही त्रास इथून ती
महाराष्ट्र के संतों का सुनेंगे इनसे।
अच्छा, एक अच्छा, एकदम
25
के पास
परफेक्ट.
कबीर जी में मजा नहीं आता,
समय नहीं, समय नहीं है.
अभी भी 89ला आहे ना, नाही तर थोडं झुकाव येतो, काहीतरी प्रॉब्लेम होतो,
आपको सुना देंगे कोई ना कोई तो.
असं वागतो पुढे.
तसं नाही. सुंदर सुंदर मेंटेन करा. ईश्वर तुमच्या पाठीशी. कुठल्या कोणत्या देवाला मानता?
चीटी चावल ले चले, बीच में मिल गई दाल, कबीरा दोनों है, एक ले दूजी डाल. <laughs>
चावल गिरा के ही दाल उठा
अच्छा, पंढरपूर
माळकरी.
सकती है ना वो.
वारकरी.
दोनों साथ में नहीं चलेंगे.
नहीं.
सगळे देव एकच आहे.
हा, अगदी सबसे बडी बात एक बोली है, सब देव एकच आहे.
नया सुना है मैंने, सुना नहीं है।
बसा. हा,
जय विधि होए नाथ हित मोरा, करहु सुवेग दास मैं तोरा. ये तुलसीदास।
जरा दोबारा बताओ.
जेहि विधि नाथ होई हित मोरा, करहु सो वेगे दास मैं तोरा. नारद जी भगवान से कह रहे हैं कि हे नाथ, जिस तरह से भी मेरा हित भला हो जाए, वो जल्दी करो, क्योंकि मैं आपका दास हूँ, मैं आपकी चरण शरण में रह।